दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा जाऊ न देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे त्यात सातत्य ठेवलं पाहिजे तरच तुम्ही पुढे जाल अशी माहिती ठाणे शहर भाजपचे आमदार संजय कळकर यांनी दिली आहे ठाण्यातील दादोजी कोंडे स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलेल्या अठ्ठेचाळीसाव्या अँटी केळकर स्मृती आंतरशालीय क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते आज सकाळी नऊ वाजता स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित अठ्ठेचाळीसावी केळकर स्मृती आंतरशालीय क्रिकेट स्पर्धा ठाणे महानगरपालिका पुरस्कृत डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशनच्या संयुक्तपणे आयोजित करण्यात आली आहे या स्पर्धेचं उद्घाटन मुंबई क्रिकेट असोसिएशन राष्ट्रीय महिला क्रिकेटर व मुंबई क्रिकेट असोसिएशन महिला क्रिकेट, क्रिकेट, क्रिकेट निवड समिती सदस्य तथा व्यवस्थापक सुषमा मडवी आणि भारत सरकार एन टी पी सीचे संचालक टी जी एस बी बँकेचे अध्यक्ष विद्याधर वंशमपाई यांच्या हस्ते आणि स्पर्धेचे अध्यक्ष आमदार संजय कळकर यांच्या उपस्थितीत झाला आहे या कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून आपण ही स्पर्धा सुरू आहे त्यावेळेला शाळेग्राम टुर्नामेंट म्हणून ही स्पर्धा सुरू होती मात्र कालांतरानं ते बंद पडली म्हणून रणजी प्लेयर क्रिकेटमधील इतर दग्गजांना वाटले की ही स्पर्धा सुरू राहिली पाहिजे येथील खेळाडूंना वाव मिळावा या उद्देशानं मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या केलेल्या चर्चेनंतर ही टुर्नामेंट आम्ही पुन्हा सुरू केली अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी स्पर्धा पुन्हा सुरू केली आज आणि अखंडितपणे ही स्पर्धा सुरू आहे या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत साडेसातशेहून अधिक खेळाडू हे राज्यासह इतर राज्यांसाठी तयार झालेत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यास देखील ही स्पर्धा महत्वाची ठरत असल्याचं यावेळी केळकर यांनी सांगितलं यात महापालिकेचे देखील सहकार्य लाभत आहे ठाणे जिल्ह्यातील क्रिकेट पुढे गेला पाहिजे खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं हाच प्रमुख उद्देश ही स्पर्धा सुरू करण्यामागचा असल्याचंही त्यांनी सांगितलं या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक खेळाडू पुढे गेलेत नवीन खेळाडूंना आवाहन करू की विकेटवर टिकता आलं पाहिजे दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा जाऊन न देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे तरच तुम्ही पुढे जाल यांनी सांगितलं मी कॉलेज मध्ये होतो तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली त्यावेळेला पण शारीग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची ती काही कारणानंतर बंद पडली आणि म्हणून मग तुकाराम सुर्वे पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत रणजी प्लेअर आहेत पिलू रिपोर्टर तर इंटरनॅशनल अंपायर है। आता है आहेत आता हे ह्यात नाही आहेत त्याच्यानंतर आमचे काका अशी सगळी जी क्रिकेटमधली होती मी यंगेस्ट होतो त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे साडेसातशे आठशे खेळाडू हे राज्य राज्यस्तरावरच्या राष्ट्रीय स्तरावरच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत कारण याला मान्यता आहे याला अफिलिएशन आहे आणि ठाणे महापालिकेचं आम्हाला याच्यामध्ये सहकार्य का नंतरच्या काळामध्ये लाभलं आज या मुलांना अतिशय सुंदर विकेटमर खेळायला मिळते आमचा हाच उद्देश होता की ठाणे जिल्ह्यातला क्रिकेट पुढे गेला पाहिजे हे खेळाडूंना प्रोत्साहन नुसतं देऊन चालणार नाही ज्यांना प्रत्यक्ष सुविधा उपयु उपलब्ध केल्या पाहिजेत आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामधनं ठाणे जिल्ह्यातले खेळाडू जे आहेत ते पुढे गेले नाहीतर मुंबईचेच फक्त खेळाडू हे निर्णय टीममध्ये आपल्याला दिसायचे परंतु आता क्रिकेट ठाण्याकडे वळलेलं आहे हे या ठा था, ठाणे जिल्ह्यातल्या या एंटी केळकर मेमोरियल टुर्नामेंटचं एक ज्याला म्हणता येईल की वैशिष्ट्य आहे सर नवीन जे खेळाडू आहेत विद्यार्थी आहेत ते सहभागी होतात त्यांना काय आव्हान करणार नाही त्यांना मी एवढंच आव्हान करेन की विकेटवर राहायचं देखील शिकायला लागेल आता फास्ट लाईफमुळे सगळ्या इंटरनेटच्या युगामुळे आणि ट्वेंटी ट्वेंटीच्या सगळ्या टुर्नामेंटमुळे पेशन्स आहे संयम आहे विकेटवर राहणं हा खरा पेशन्स आहे ते राहणं देखील त्यांना त्यांनी शिकायला पाहिजे आणि दर्जेदार क्रिकेट जो आहे तो जर तुम्हाला पुढे आणायचा असेल तर डोक्यात हवा जाऊ न देता सचिन तेंडुलकरसारख्याला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या पद्धतीने सातत्य टिकवलं तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळतं आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण जर स्पर्धा ठेवली आणि स्वतःही सातत्य आणि सराव ठेवला तर निश्चितपणे आपण पुढे जाल महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे किंवा रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ऍप वरून किंवा पोर्टल वर भरता येईल ज्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत पंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशा ताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलं असून आता सर्वांचंच लक्ष हे मतदानाच्या निकालाकडे लागलं आहे मतदान मोजणीची प्रक्रिया शनिवारी पार पडणार आहे त्यामुळे मतमोजणीच्या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये आणि परिसरातील वाहतूक सुरळीत तसंच सुनिश्चित राहण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील ठाणे डोंबिवली कल्याण उल्हासनगर अंबरनाथ आणि भिवंडी या शहरांमध्ये वाहतुकीचे बदल करण्यात आलेत हे वाहतूक बदल शनिवारी सकाळी सहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत लागू असणार आहेत तसंच काही मतमोजणी केंद्रांबाहेर वाहनं उभी करण्यास बंदी घालण्यात आली आहे ठाणे जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ असून या सर्व मतदारसंघात मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे मतमोजणीदरम्यान केंद्रांबाहेर उमेदवार तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांची ये जा सुरू असते त्यामुळे मतमोजणी केंद्राजवळील परिसरात वाहतूककुंडी होण्याची शक्यता आहे मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी आणि प्रक्रिये या प्रक्रियेचा त्रास नागरिकांना होऊ नये या अनुषंगानं वाहतूक विभागाकडून जिल्ह्यातील काही शहरांमध्ये वाहतूक बदल करण्यात आले आहेत महाराष्ट्रात मतदान संपल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी सुरस सुरू झाली आहे माजी कॅबिनेट मंत्री आणि शरद पवार गटाचे मुंब्राकळवा विधानसभेचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असल्याचा दावा केला आहे महाविकास आघाडीला महाराष्ट्रात एकशे साठहून अधिक जागा मिळतील असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपदाबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना शरद पवार यांनी विचारलं तर आपण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होऊ शकतो परंतु याबाबतचा अंतिम निर्णय पक्षाचे हायकमांड घेणार असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं मुख्यमंत्रीपदाचा निर्णय तेवीस नोव्हेंबरनंतर घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं मुख्यमंत्रीपदासाठी उर्वरित चेहऱ्यांबाबत महाविकास आघाडीचे नेते निर्णय घेतील त्याचवेळी जितेंद्र आव्हाड यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दर्शवला असून भारतीय जनता पक्ष जर एकनाथ शिंदेंना एकाकी पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अजिबात आवडणार नाही असंही त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या शेजारी राहतात आपण त्यांचा नेहमीच आदर करतो आणि यापुढेही त्यांना पाठिंबा देत राहू जनतेनं वाढती महागाई लक्षात घेऊन मतदान केलं असून विशेषतः कळवा विधानसभेच्या जनतेनं शांततेत मतदान केल्याबद्दल आपण त्यांचे आभार मानत असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं निवडणुका आता पैसा पैसा पकडले पोलिसांवर खूप प्रभाव मिळवला शारीरिक बोलीवर समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही प्रचंड बोलायचे हे सगळं हे सगळं सीएम सीएमच्या आशीर्वादाशी थोडी झालं असेल पण अर्थात सीएमचं मी हे करणार अभिनंदन केलं की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या नीमती उमेदवाराला चांगला जोरदार समंत समर्थन देशाची भूमिका मोठी असणार आहे यामध्ये अपक्षांना देखील अपक्षाचा भाव वाढणार आहे असा एक्झिट पोल आहे काय सांगायचं देखील गेल्या आडेमध्ये असताना अपक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही आता सीटा जर एकशे पासष्ट मिळाल्या तर काय करायचं आहे प्रश्न और अरे शरद पवार म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण वाहनाचा ताबा कोण आला शरद पवार सर गौतमी आदांच्या